आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्स मध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
स्टेट बँकेवरील दरोडा प्रकरणात 6.5 किलो सोने आणि 41 लाख रुपये जप्त. विजयपूर जिल्ह्यातील चडचण शहरातील SBIवरील दरोडा प्रकरणाची चौकशी सुरू असून प्राथमिक टप्प्यात 136 पॅकेट्समधील 6.5 किलो सोने आणि 41,04,000 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मण निंबर्गी यांनी दिली. शुक्रवारी शहर पोलीस ठाण्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी याबाबत माहिती दिली. त्यांनी सांगितले की मंगळवारी सायंकाळी 6:30 ते 7:30 वाजेदरम्यान ही घटना घडली होती. यामध्ये SBIमधून सुमारे 398 पॅकेट्समधून 20 किलो सोने आणि 1 कोटी 4 लाख रोकड रक्कम चोरी करण्यात आली होती. त्याच दिवशी मंगळवारी रात्री महाराष्ट्रातील हुलजंती गावात दरोड्यात वापरलेल्या वाहनाचा अपघात झाला आणि स्थानिकांसोबत दरोडेखोरांची झटापट झाली. त्यावेळी दरोडेखोरांनी काही लोकांना धमकावून काही बॅग्स घेऊन दरोड्यात वापरलेले वाहन सोडून पळ काढला होता. पोलिसांनी रात्री उशिरा दरोड्याच्या वाहनाचा ताबा घेतला. त्यात 21 सोन्याचे पॅकेट्स आणि 1,03,000 रुपये रोख सापडले. मंगळवारी रात्रीपासून सोलापूर जिल्हा पोलीस आणि विजयपूर जिल्हा पोलीस यांनी हुलजंती गावाला पूर्णतः वेढा घातल्यामुळे दरोडेखोरांना सुमारे 25 किलो वजनाची बॅग घेऊन पळणे शक्य झाले नाही. त्यामुळे त्यांनी गावातील एका रिकाम्या घराच्या छपरावर तांदळाच्या पोत्यामध्ये सोने आणि रोकड ठेवून पलायन केले. घटनास्थळी तपास करत असता गुरुवारी सायंकाळी त्या छपरावरून 136 पॅकेट्समधून 6.5 किलो सोने आणि 41,04,000 रुपये रोकड हस्तगत करण्यात आली आहे, असे जिल्हा पोलीस प्रमुखांनी सांगितले. हुक्केरी तालुक्यातील खून प्रकरणाचा तातडीने छडा. हुक्केरी तालुक्यातील शहाबंदर येथे घडलेल्या खून प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. या संदर्भात जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी माहिती दिली. शहाबंदर येथे बसमधून उतरलेल्या महांतेश बुकानट्टी या तरुणाच्या खुनासंदर्भात पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी आरोपीचा चुलत भाऊ विठ्ठल बुकानट्टी याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्यात सहभागी असल्याची कबुली दिली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पोलिसांनी जेव्हा आरोपी बसवराज बुक्कानट्टी यालाही अटक करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्याने पत्नीची हत्या करण्याचा कट रचल्याचे उघडकीस आले.
यमकनमर्डी आणि चिक्कोडी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत चिक्कोडी येथील एका लॉजमधून बसवराजला ताब्यात घेतले. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी कंत्राटदार संघटनेचे आंदोलन. पॅकेज टेंडर पद्धत रद्द करण्यात यावी या प्रमुख मागणीसह आपल्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी कंत्राटदार संघटनेने आंदोलन छेडले. कर्नाटक राज्य कंत्राटदार संघटना, जिल्हा कंत्राटदार संघटना आणि महानगरपालिका कंत्राटदार संघटना यांच्यातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन सादर करण्यात आले. मागील काही दिवसांपासून पॅकेज टेंडर पद्धतीचा अवलंब करण्यात येत आहे, याचा निषेध नोंदवण्यात आला. शहरातील कित्तूर राणी चन्नम्मा चौक येथे मोठ्या संख्येने जमलेल्या शहर आणि जिल्ह्यातील कंत्राटदारांनी आंदोलन करून जोरदार निदर्शने केली. यावेळी नगरविकास मंत्र्यांच्या नावाने निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. चन्नम्मा चौकातील आंदोलनानंतर मोठ्या संख्येने जमलेले कंत्राटदार आपल्या मागण्यांचे तसेच सरकारच्या धिक्काराचे फलक हाती धरून जिल्हाधिकारी कार्यालयावर गेले. त्या ठिकाणी कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष RD Padmannavar, सरचिटणीस CM Johnny, SR Golapnavar आदींच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. हिंदू सणांच्या सुट्ट्यांसंदर्भात श्रीराम सेनेचे निवेदन. सरकारच्या सूचनांकडे दुर्लक्ष करून राष्ट्रीय सणांचा तिरस्कार करणाऱ्या शहरातील इंग्रजी आणि कॉन्व्हेंट शाळांवर कारवाई करावी, तसेच दसरा सणासह हिंदूंच्या अन्य सणांची सुट्टी या शाळांसाठी सक्तीची करावी, अशी मागणी बेळगावच्या श्रीराम सेनेने जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली आहे. श्रीराम सेनेचे उत्तर कर्नाटक राज्याध्यक्ष रवींद्र कोकितकर यांच्या नेतृत्वाखाली या मागणीचे निवेदन जिल्हा पंचायत कार्यकारी अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. सीईओंच्या गैरहजेरीत त्यांच्या सहाय्यकांनी निवेदनाचा स्वीकार केला. निवेदन सादर करतेवेळी कोकितकर यांच्या समवेत अध्यक्ष विठ्ठल गड्डी व कर्नाटक उत्तर प्रांत उपाध्यक्ष विनय अंग्रोळी यांच्यासह अन्य पदाधिकारी व सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. दसरा उत्सवाच्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सूचना. दरवर्षीप्रमाणे आगामी दसरा महोत्सवासंदर्भात खडेबाजार पोलीस ठाण्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांसमवेत दसरा उत्सव व दुर्गामाता उत्सव मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. पोलीस प्रशासनाने बोलावलेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी खडेबाजार उपविभागाचे ACP Shekharappa हे होते. सदर बैठकीत कॅम्प, चव्हाट गल्ली, कांगली गल्ली, गोंधळी गल्ली येथील आगामी दसरा व दुर्गामाता उत्सवाबाबत चर्चा करण्यात आली. बैठकीत मार्गदर्शनपर विचार व्यक्त करताना ACP Shekharappa यांनी प्रतिवर्षाप्रमाणे श्री दुर्गामाता आगमन आणि विसर्जन सोहळा वेळेत पार पाडून प्रशासनाला सहकार्य करावे. आपण ज्या पद्धतीने गणेशोत्सव शांततेत साजरा केला, त्याच पद्धतीने हा उत्सवही साजरा करावा, अशा सूचना केल्या. बैठकीला चव्हाट गल्ली दसरा उत्सव मंडळाचे पदाधिकारी सुनील जाधव यांच्यासह विविध मंडळांचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच संबंधित विभागाचे पोलीस अधिकारी उपस्थित होते.
गीता गवळी खून प्रकरणात 4 आरोपी अटकेत. टिळकवाडीतील मंगळवार पेठेत मालमत्तेच्या वादातून झालेल्या खून प्रकरणात फरार असलेल्या आरोपींना टिळकवाडी पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे आतापर्यंत 4 जणांना अटक करण्यात आली आहे. या घटनेतील मुख्य आरोपी गणेश लक्ष्मण डावले उर्फ गवळी याला पोलिसांनी आधीच अटक केली होती. मात्र त्याचे 2 मुलगे आणि पत्नी हे फरार होते. अखेर टिळकवाडी पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्यांचा शोध घेऊन त्यांनाही अटक केली आहे. 10 सप्टेंबर रोजी टिळकवाडी येथील मंगळवार पेठ येथे मालमत्तेच्या वादातून गीता गवळी यांचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता. या प्रकरणी टिळकवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर मुख्य आरोपी गणेश लक्ष्मण डावले उर्फ गवळी याला पोलिसांनी त्याच दिवशी अटक करून न्यायालयात हजर केले होते. मात्र या गुन्ह्यातील इतर आरोपी असलेले गणेशचे 2 मुलगे आणि पत्नी फरार झाले होते. मात्र पोलिसांनी त्यांनाही अटक करून गुन्हा दाखल केला आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.